रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी वेतनापासून वंचित, आंदोलनाचा इशारा. देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी ऑनलाईन वेतनापासून वंचित असल्याने सदरचे वेतन व शासनाने देऊ केलेला एकोणावीस महिन्यांच्या वेतनातील सुरुवातीच्या तीन महिन्याचा वेतन फरक दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मिळावा, अन्यथा काम बंद आंदोलनाचे हत्यार उपासणार अशा आशयाचे निवेदन ग्रामपंचायत कर्मचारी युनियन एनजीपी पंचेचाळीस अकरा शाखा देवळा तालुका यांच्या वतीने देवळा पंचायत समितीचे ग्रामपंचायत विस्तार अधिकारी श्री मंडवडे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत युनियन एनजीपी पंचेचाळीस अकरा शाखा देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी ऑनलाईन वेतनापासून वंचित असल्याचे कुटुंब उदरनिर्वाह करणे मोठे अवघड झाले आहे. ग्रामपंचायतीचे उत्पन्न व वसुलीच्या अटीमुळे ग्रामपंचायतीकडून मिळणारे वेतनातील हिस्सा वेळेवर मिळत नाही, शिवाय वेतनातील शासनाकडून देय असलेला वेतन फरक मिळत नसल्याने ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली. देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांचे वेतन पंचायत समिती येथे येऊन तीन महिन्याचा कालावधी उलटला, पण अद्यापही तालुक्यातील कर्मचारी यांना वेतन मिळाले नाही. सदरचे वेतन दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मिळावे, अन्यथा युनियनच्या वतीने देवळा पंचायत समिती कार्यालयासमोर काम बंद आंदोलनाचे हत्यार उपासण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी युनियनचे तालुका अध्यक्ष भूषण आहिरे, नाशिक जिल्हा सहसचिव शुभानंद देवरे, तालुका सचिव दीपक सूर्यवंशी, तालुका सहसचिव लखन गरुड, ईश्वर मुळे, अशोक सोळसे, संजय सोनवणे, हिलाल गरुड, राजाराम पवार, प्रकाश शिंदे, सचिन खरे आदी कर्मचारी उपस्थित होते. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता अनिल भाऊ सावंत, सहसंपादक, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.